अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. राजकीय व प्रशासकीय भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांना घुशी मारण्याचं औषध देऊन केलं आंदोलन. सीपीआर रुग्णालयात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराचा आरोप. सीपीआर रुग्णालयाच्या अधिकाऱ्यांना आंदोलकांनी धरलं धारेवर. भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची केली मागणी. सीपीआरचे डीन यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करा, अन्यथा उग्र आंदोलन करण्याचा इशारा दिला.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आज भ्रष्टाचारी राजकीय नेते व प्रशासकीय इथे अधिकारी आहेत त्यांना घुशीचं औषध आम्ही घेऊन आलेलो आहे. कारण भ्रष्टाचार घुशी चारी बाजूने एवढ्या लागलेल्या आहेत की गरिबांचा दवाखाना, सरकारी दवाखाना ही व्याख्या ही नालायक ह्या भ्रष्टाचारी लोकांनी पुसून टाकलेली आहे. गोरगरीब जनता इथे मोठ्या अपेक्षेने येते, आपल्या जीवदान मिळेल म्हणून अपेक्षेने इथे येते आणि ही लोक प्रत्येक ठिकाणी कमिशन कमिशन टक्केवारी प्रत्येक ठिकाणी टक्केवारी खाण्यात ही गुंग झालेली आहेत. खरं तर औषधं आली पाहिजेत, पण कुठली औषधं आली पाहिजेत, किती औषधं आली पाहिजेत, पेडियाट्रिकला काय लागतं आपल्याला, व्हेंटिलेटरचा आवश्यक आहे की नाही आहेत, जी औषधं आवश्यक आहेत ती आली पाहिजेत, नक्की आली पाहिजेत. परंतु जी गरजच नाही, लगेच गरज नाही, गरज असते औषधाची, परंतु वर्ष दोन दोन वर्षाचा एकदमच इथं औषध पुरवठा खरेदी केलेला आहे. म्हणजे जी वस्तू दोन वर्षापूर्वी आपल्याला दोन कोटी तीन कोटी लागत होती आपल्याला, तीच आता बावीस तेवीस तेवीस चोवीस ला पंचवीस कोटीची खरेदी झाली. कुणी केली, कशाने केली खरेदी? ह्या न्यूटन कंपनीला परवाना नाही म्हणून फूड अँड ड्रग्ज वाले सांगतायत. परवाना नसणाऱ्या माणसाला नऊ कोटी रुपये दिले कसे, काम दिलं कसं? मग अजून त्यावर फौजदारी गुन्हे दाखल का होत नाहीत? म्हणजे चारी बाजूनी ह्या कोल्हापूरला या महाराष्ट्रातील सत्ताधारी आणि प्रशासकीय वरिष्ठ अधिकारी लुटाचं काम करतायत, सर्वसामान्यांच्या टाळूवर लोणी खायचं पाप करतायत. ह्यांना टाचा घासून मारायला लागेल, टाचा घासा घालून मारायला लागेल. ह्याचा आम्हाला तुम्हाला सांगतो, ह्यांना नक्की ह्यांना शाप लागेल या गरीब लोकांचा. काय चाललंय ह्या महाराष्ट्रामध्ये? कुणा लुटायचं, किती लुटायचं? आणि या गोरगरिबाचा यांना नक्की शाप लागेल. आज आम्ही डीनला जाब विचारणार आहे, काय झक मारा तुम्ही तर बसलाय का? अजून गुन्हे दाखवत नाही ड्युटीवर? किती तुमच्याकडे माल आलाय, कुठं माल आलाय, तो कुठं ठेवलाय तो, हे सगळं आज उहापोह आम्ही डीन साहेबांसमोर करणार आहोत. आणि कुठल्या अवस्थेमध्ये हा भ्रष्टाचार हा थांबला पाहिजे, सर्वसामान्य न्याय मिळाला पाहिजे, ही भूमिका घेऊन आम्ही इथं आलो आहोत.
नाही, टक्केवारीमध्ये राज्य सरकारपासून मंत्री महोदयांच्यापासून सर्वांचे हात बरबटलेले आहेत. डीन हा याचा एक मध्यस्थ दलाल आहे आणि हा डीन कधी जरी तुम्ही गेला तर तो कुठल्याही बाबतीमध्ये माहिती देणं काय देणं याबद्दल काय करत नाही. आणि एक फार मोठी साखळी या सीपीआर मध्ये भ्रष्टाचाराची आहे. आज न्यूटन कंपनीचा विषय जो आदरणीय संजय पवार साहेबांना सांगितला, गुन्हा दाखल का होत नाही, ज्याचा परवाना नाही आहे. आणि या सर्व गोष्टीला आज जा विचारणं असं नाही आहे. कोल्हापूरचे पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ या महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री म्हणून काम करतात.
साहेब, महाराष्ट्रामध्ये तुम्ही फिरा, त्याबद्दल आमचं दुमत नाही आहे, पण महाराष्ट्रामध्ये तुमच्या घरामध्ये, तुमच्या या गावामध्ये, ज्या गावाचे तुम्ही पालकमंत्री आहात, तिथं मोठा भ्रष्टाचार आहे. तात्काळ या डीन आणि संबंधित सर्व लोकांना निलंबित करून त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.